गुड मॉर्निंग मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. पावणे नऊ वाजायला आलेले आहेत. आज आहे बुधवार. आपला दिवस सुखाचा आनंदित जाओ. बघा मस्त नजारा. Good morning everyone, good morning, welcome, स्वागत आहे. आपला दिवस आनंदित जावो. शुभ सकाळ सर्वांना, शुभ प्रभात.
अरे अण्णा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. कोण आहे का? हा, माणसं आहेत की? हे चाय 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 चाय. गुड मॉर्निंग. जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गुड मॉर्निंग अण्णा, welcome, धन्यवाद. जय शंकर श्री शंकर, जय शंकर श्री शंकर. चहा नाश्ता झाला का अण्णा? चहा नाश्ता झाला तुझा? Thank you so much. अरे चाय पानी हुआ क्या अन्ना? झोप के वजह से एक इधर, एक इधर, एक इधर. अरे बाप रे, कैसा होएगा? चाय झाला आत्ताच. ओके, आता कुठे आहे? घरी आहेस? Welcome everyone, good morning. स्वागत आहे सर्वांचा. धन्यवाद. मंडळ आपली आभारी आहे. आता दुकानात जाणार आहेस का? वेळ आहे अजून. नऊ साडे नऊ ला जातो ना. बाहेर आहे. बाहेर म्हणजे काय, गाडीवर आहेस की काय?
गाडीवर आहे? अच्छा अच्छा, गाडीवर आहेस तर मग सकाळीच गेला असेल तू किंवा रात्री गेला असशील. सकाळी पहाटे गेला असेल वाटतं, चार पाचला. Good morning everyone. शुभ सकाळ सर्वांना. आपला दिवस आनंदित जाओ. धन्यवाद. सकाळी लवकर आलोय. बर बर. कुठला होता? कुठला आहे? जत, उस्मानाबाद, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर, सातारा. रात्री कुठे बोंबलत गेला होता? मी कुठं गेलतो रात्री? गुड मॉर्निंग शर्मिला जी, गुड मॉर्निंग. स्वागत है आपका, धन्यवाद. रत्नागिरी, अरे बाबो, जाम भारी जागा आहे तुझी. धन्यवाद, आपका दिन शुभ हो. कैसे हो? चाय नाश्ता हुआ आपका? मैं ठीक हूँ. चैनल ज्वाइन करो, इस्लामिक चैनल. वालेकुम अस्सलाम, अस्सलाम वालेकुम. गुड मॉर्निंग, स्वागत है आपका. नमस्कार भाई. झोपला नाहीस का? थोबडा केवढा सुजलाय बघ. हो, रात्री पोरं आणि आई गेलते वहिनीच्या घरी, म्हणजे भावाच्या घरी. भावाचा वाढदिवस होता, त्यांना रात्री घेऊन आलो एक दीड वाजता. राधे राधे, हर हर महादेव. धन्यवाद. Good morning everyone. बोला बोला बोला, क्या बोलती पब्लिक? गुड मॉर्निंग कर लो भाई. ओके भाई, कर लेंगे बाद में. शुक्रिया आने के लिए. Welcome everyone. Thank you so much Sharmila ji. रत्नागिरीला सकाळी गेलास, आता येणार कधी तू अण्णा परत? कब आएंगा, कब आएंगा? रिटर्न कब आएगा? जय हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय शंकर जय शंकर. राधे राधे, हर हर महादेव. बोला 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 मंडळी बोला.
शर्मिलाजी, मिठू मिठू कैसा है? मिठू मिठू, राधे राधे. मिठू मिठू निघालो परत. म्हणजे सकाळी चार पाच ला गेलास, पोचला किती वाजता तिकडं? पोचला किती वाजता जे निघतोय तू? थोड्या वेळात. नाश्ता वगैरे काय केलास का नाही? ठीक है, सभी लोग ठीक है. ओके ओके, सभी लोग ठीक ही रहिए. गुड, बहुत बढ़िया. हमेशा ठीक ही रहो. आता करणार आहे. करून घे, करून घे. बाहेर गेलास की जरा पोट पाणी भरून घेत जाय. आठला पोचलायस ना? चारला निघालास तर एक, दोन, तीन, चार तास. चार तासात पोचलाय होय. कर कर. काय करतोय? पुरी भाजी का मिसळपाव? पुरी भाजी का मिसळपाव? उपमा, पोहे, इडली, सांबर, वाडा. Okay, thank you, thank you. बाहेरचा नजारा आज मस्त दिसतो अण्णा आज सकाळी सकाळी. आज ऊन जास्त आलेलं नाही, म्हणजे कवळा ऊन आहे आज. नाश्ता करून घे पहिला नाश्ता. भोंगा केलाय फक्त. भोंगा हे काय? एकशे वीस, शंभर. कळाना मला.
अजून बघेन चांगलं हॉटेल. बघ बघ चांगलं काहीतरी काय, तेलकट वगैरे बाहेरचं नको खात जा. ते अं, मध्ये पण तू काहीतरी तुला आता त्रास झालता ना एक दोन दिवसा अगोदर. अरे म्हणजे एवढे फास्ट पळवला मी. अच्छा. का बाप, पायलट आहे फिर तो अण्णा. <laughs> तेवढं पळत जाऊ नको रे बाबा, आरामशीर जात जा. तुझं ते भाडापेक्षा तुझा स्वतःचा जीव महत्वाचा आहे. त्यांना असेल एमर्जन्सी असेल, अर्जंट असेल, ठीक आहे. हो, म्हणूनच चांगलं हॉटेल बघून गोळ्या घेणार खाऊन. हा ठीक आहे, चांगलं काहीतरी खा. इडली खा, इडली परवडते. इडली किंवा डोसा खा, तेलकट नसते, पौष्टिक एकदम. सकाळच्याला पाहिजे तर दोन चार इडल्याच हाण चटणीसोबत, मस्त पोट पण भरेल आणि शरीरासाठी पण चांगलं आहे. घाटात मजा येते पळवायला. ए बाबा, जास्त पायलट बनायला जाऊ नको तू. तुला पळवायला घाटात मजा येते ते कळालं मला, माहीत आहे. आपली एक क्रेज असते गाडी चालवताना, पण जरा सांभाळून. मोटा है, मोटा है तो क्या छोटा का ऐकेगा नहीं क्या? ऐसा नको करते जा. कोणीतरी काळीज फेकून मारतोय खालतून. Welcome आहे, स्वागत आहे तुमचा काळीज फेकून मारणाऱ्यांचा. धन्यवाद. घाटात मजा येते बोलतोय. Cute Afiya and Musa, hi, welcome. Hi hi, thank you. V S H B cat shop, hi, welcome, good morning. चल येतो परत, जरा लाईव्ह चालू करतो. ओके ओके अण्णा, ओके चालेल. अरे नाही तेवढं पण पळत नाही, नवीन रोड झालाय. हा काही हरकत नाहीये, पण जरा सांभाळून. बाहेर लांब लांब जातो, जरा काळजी घे. रस्ता मोकळा असला की पळवायचं. आणि त्या घाटाचा बोलतोय, ते घाटा सिंगल रस्ता आहे.
म्हणून बोललो तुला. Welcome everyone, good morning. कर कर लाईव्ह चालू कर. गुड मॉर्निंग हँडसम. अरे बापरे, welcome. नाही, डबल झाला आता. हा का, ठीक आहे. तरी सर जरा सावध दे, तरी जरा सावध अण्णा. आपला दिवस पहिलाच आता जरा सध्या खटपटीत चालू आहे, त्याच्यामुळे. तुला बाकी तर सगळं काय माहीतच आहे, सांगण्याची गरज नाहीये. Had your breakfast? No, today no breakfast. Good morning, good morning. Thank you, thank you. स्वागत आहे मंडळी सर्वांचा फन विथ गोमच्या लाईव्ह मध्ये. क्या बोलते पब्लिक? Good morning everyone. स्वागत आहे, नमस्कार, धन्यवाद.
दाल भात पापड भाजी मस्त. आर के अण्णा, आर के दादा welcome आहे, स्वागत आहे. गुड मॉर्निंग, जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. क्या बोलते पब्लिक? धन्यवाद आर के दादा. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. तुमचा लाईव्ह चालू झाला का आर के दादा? Thank you, thank you. काय तुम्ही काय बोल ना, काय नाही, रुसले की काय आमच्याशी? तुमचा कॉल मला वाटतं आता पुढच्या वर्षी येईल, पुढच्या वर्षी. मलाच करावा लागेल वाटतं कॉल तुम्हाला. जय भीम, जय शिवराय. तुम्ही काय कॉल करणार नाहीये तसं वाटतं मला, मलाच करावं लागेल. दोन दिवस बाकी आहे लाईव्ह चालू व्हायला. म्हणजे काय मेसेज आलाय का, का काय झालेलं आहे? काय बोललेच नाही. तुम्हाला विचारलेलं मी, हे काय झालं नक्की. स्वागत आहे मंडळी सर्वांचा, धन्यवाद, शुभ सकाळ. Thank you so much everyone. आठ दिवस लाईव्ह बंद आहे. हो कळालं, अहो ते सांगता तुम्ही, पण कशाबद्दल काय काय झालं काय सांगितलेच नाही तुम्ही. किती वेळा मी तुम्हाला विचारलोय.
बोला. पाववाला आला, पाव घ्यावा. <laughs> तो पाववाला नाही, कचरावाला आहे. कचरा घ्यायला आता खालती आवाज देतो. बोला बोला बोला. कमेंट थांबलेले आहेत. ऑल मेसेजमध्ये बघतो. ऑल मेसेजमध्ये का अजून आलेलं नाही. थंडीचे दिवस आलेले आहेत. ओठ, पाय, हात, तोंड सगळं फाटायला लागलं आता.